हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? पाहुयात पुढील भाग. लाईट, म्युझिक, रोमांचक वातावरण हे सगळं बघितलं तर कोणाचंही मन प्रफुल्लित होऊन जाईल. पूजा. सनी मागून येत तिच्या केसांची स्टिक काढतो. तिचे सिल्की केस सुटतात आणि हलकेच तिला स्वतःकडे वळवतो. तिचा आनंदी चेहरा सगळं सांगून जात होता. तरी कसं वाटलं? सनी हळुवारपणे विचारतो. खूप छान. पहिल्यांदा माझ्यासाठी कोणीतरी केलंय. वाटलं नव्हतं कधी मी कोणासाठी एवढी स्पेशल असेल. पूजाच्या डोळ्यात हलकंसं पाणी येतं. You are always special for me. Sunny दोघे एकमेकांना मिठी मारतात. एवढ्या छोट्या गोष्टीत किती आनंद झाला होता. तिचे डोळे सगळं बोलून गेले होते. थोड्या वेळाने सनी तिला हळूच बाजूला करतो आणि हातात हात घेत, Will you dance with me? Sunny केला असता पण माझा डान्स खूप बेकार आहे. एवढं छान डेकोरेशन सगळं खराब होईल. पूजा हसतच बोलते. मी सांगतो तसं कर. सनी. नको नको, मला नाही जमणार. पूजा बाजूला होते तर सनीचा मूड जातो. तू ना काहीच रोमॅन्टिक नाहीयेस. बोरिंग आहेस. फक्त भांडायला शिकलीयेस. रुसायला येतं, बाकी सगळं येईल, पण रोमांसमध्ये झिरो राहिलीस. सनी बडबडत असतो की पूजा पटकन त्याच्याजवळ जाऊन भिंतीला टेकवते. पूजा दोन्ही बाजूने हात लावते आणि टाच उंचावून त्याच्या उंचीत येते आणि एकदम त्याच्या चेहऱ्याजवळ जाते. आता सनी शॉकमध्ये असतो. दोघांच्या चेहऱ्यात काही सेंटीमीटरचं अंतर असतं. मी रोमॅन्टिक नाही? पूजा मादक आवाजात त्याच्या कानाजवळ जाऊन. सनीला अनपेक्षित होतं ती अचानक एवढ्या क्लोज येईल, त्यात तिचा मादक आवाज, कानाजवळ होणारा तिचा श्वासाचा स्पर्श. त्याने डोळे बंद करून घेतले होते तर हृदय ट्रेनच्या स्पीडमध्ये धकधक करत होते. मी आवडते तुम्हाला? पूजा हळुवारपणे. हम्म. सनी डोळे बंद करूनच. मला रोमांस येत नाही. पूजा. आं? सनी हळूच डोळे उघडतो. काय होतंय का? पूजा त्याच्या चेहऱ्याजवळ चेहरा आणत. खूप काही होतंय. सनी तिच्या डोळ्यात बघत. खट्याळपणे. पूजा हसतच मागे होत असते की सनी तिच्या कमरेत हात घालून पटकन तिला जवळ ओढतो. गोल फिरवून तिला मागे भिंतीला टेकवतो. एक हात डोक्यामागे तर दुसरा हात कमरेवर. दोघे खूप जवळ असतात. एकमेकांना श्वास जाणवत असतो. स्पष्टपणे हृदयाची धडधड ऐकू येत असते. पूजा घाबरून डोळे बंद करते तर सनी हळूच मादक आवाजात, I want to kiss. Sunny बोलेपर्यंत पूजा डोळे उघडून बघते. तीळ? सनी तसं पूजा प्रश्नार्थक नजरेने बघते. खास करून तुझ्या खांद्यावरचा तीळ आज मला खूप अट्रॅक्ट होतोय. आणि आता तुझ्या ओठावरचा तीळ. सनी हळुवारपणे बोलत असतो तर इकडे पूजा थंड पडलेली असते. करू ना? सनी आता तिच्या कानाला ओठ लावून बोलतो तर इकडे पूजाला श्वास घेणं पण कळत नसतं. सनी थोडं मागे होतो आणि पूजाला थोडा स्पेस देतो, पण तरीही तिच्याकडे एकटक बघत असतो. तर ती लाजत असते. थोडा वेळ जाऊ दिल्यावर परत सनीजवळ जातो आणि करू ना? सनी. पण तुम्हाला हे तीळ कसं दिसलं? पूजा. पूजाच्या चेहऱ्यावर डाव्या साईडला नाकाच्या शेजारी आणि ओठांच्या वर असं छोटं तीळ होतं, जे की फक्त तिलाच माहिती होतं. खूप जास्त जवळ जाऊन निरखून बघेल त्यालाच ते दिसेल असं ते हलकासा तिळाचा ठिपका असतो. पहिल्या दिवसापासून बघतोय. सनी हसतच. पूजा लाजून मान खाली घालते. चिनू. सनी मादक आवाजात हाक मारतो आणि पूजाचा चेहरा हनुवटीजवळ धरून वर करतो. करू ना? सनी. पूजा डोळे बंद करते. तिची मूक संमती समजून सनी हळूच तिच्या चेहऱ्यावरच्या तिळावर ओठ टेकवतो. तिच्यावर वरच्या ओठात आणि सनीच्या खालच्या ओठात काही मिलीमीटरचं अंतर असतं. पण सनी स्वतःवर कंट्रोल ठेवून बाजूला होतो. त्याचा चेहरा बाजूला झाल्यावर पूजा डोळे उघडते. तिच्या चेहऱ्यावर लाली पसरलेली असते. सावळ्या रंगात पण दोघांच्या चेहऱ्यावर लाजेची लाली दिसत असते. त्यात लाईटचा पडलेला मंद प्रकाश, कॅन्डलचा मंद सुगंध वातावरण अजून रोमॅन्टिक बनवत होतं. पूजा सनीला मिठी मारते. सनी हळुवारपणे तिच्या पाठीवर हात फिरवत असतो. मी अजून तुझ्या खांद्यावरच्या तिळाला किस नाही केले. सनी हसतच. ते उद्या करा, आज पुरते बास. पूजा लाजून अजून कुशीत शिरते. बोलते, मग उद्याही तुला असाच ड्रेस घालावा लागेल. मग मला अजून एखादा तीळ दिसेल. सनी हसतच. मला काय एवढे तीळ नाहीयेत इथे चेहऱ्यावर, खांद्यावर आणि तिच्याकडे बघत. तुला फक्त माझा कॉन्फिडन्स आणि परफ्यूम आवडतो, तसं नाही काही. तुमची स्वतःची युनिक स्टाईल आहे अजून सनी. पूजा आठवत. तुम्ही ओरडता ते? मी ओरडतो? सनी. मला सगळं माहिती, तुम्ही कोणत्या सिच्युएशनला काय करता, कसं बोलता. पूजा. दाखव. सनी. एक मिनिट म्हणून पूजा उभी राहते आणि सनीची ॲक्टिंग चालू करते. जसं की नजर रोखून बघताना शांत पण एक भुवई चढवून बघणे, काम करताना हळूच बियर्ड खाजवणे किंवा त्यावरून हात फिरवणे, नॉर्मल उभं राहताना पण एक हात खिशात घालणे आणि दुसऱ्या हातात फोन बघणे. सनी हे सगळं बघून हसत असतो. एवढं सगळं मी करतो? हो मग कसं? अजून राहिले तुम्ही मला कसे ओरडता ते नाही दाखवलं की अजून. पूजा. ओह, आता हे पण बघू. सनी. तुम्ही उठा आणि समोर उभं राहा. पण असं मान खाली घालून? जसं की मी उभी राहते. पूजा सनीला पोझिशन सांगून उभी करते. सनी हसूनच जाऊन उभा राहतो. बरं ते तू इनोसेंट फेस पण कन्फ्यूज होऊन पाऊट करते ते कधी करायचं? ते पण सांग ना. हसतच सनी. ते ना मी खूप ओरडले की करायचं. पूजा तिच्या पोझिशनवर जात सांगते. सनी हसतच ग्रिलला टेकून एक हात खिशात टाकून उभा असतो. पूजा ॲक्टिंग चालू करते. तुला काही काम नसतं का गं? सारखं इकडे तिकडे फिरत असते. पूजा. ते माझं काम होतं. सनी हळू आवाजात बोलतो. तुला ना काहीच कळत नाही. हट्टी आहेस तू. दरवेळेस स्वतःचं खरं करायचं असतं. आज शेवट. यापुढे मी अजिबात तुझं ऐकणार नाही. पूजा. सनी सारखं ओरडत असतो. सनी हळूच पुढे येऊन तिच्यासारखं पाऊट तिच्या गालावर किस करतो. हुशार झालीस गं लाडगोडी लावण्यात. आता ऐकतोय तुझं, परत यापुढे ऐकणार नाही. पूजा सनीसारखी वॉर्निंग देते. सनी हसायला लागतो. ऑसम, एक नंबर ॲक्टिंग, तुला ना प्राईज दिला पाहिजे. सनी हसतच. मग असते तुमची ॲक्टिंग. एवढ्या दिवसात आलंच पाहिजे ना? पूजा. हो ना, आलंच पाहिजे. सनी. बरं ऐका ना, थंडी वाजते, मी कपडे बदलून येऊ? पूजा दंडावर हात घासत. नको थांब, मी आलोच. सनी आत जाऊन शाल घेऊन येतो. हे कोणी आणलं? पूजा. मी आणलं. मला माहिती होतं तू फक्त कपडेच घेऊन येशील. सनी खाली बसत स्वतःला मागून पांघरून घेतो आणि हात पसरून पूजाला बोलवतो. ती पण हसतच त्याच्या कुशीत जाते. सनी मिठी मारून वरून दोघांना व्यवस्थित कव्हर करतो. आता वाजते थंडी? सनी. नाही, आता ठीक आहे. मला सांगा काय प्राईज देणार? पूजा. तुला काय पाहिजे? सनीला छान वाटत आज स्वतःहून मागत असते. मला आठवत नाही, नंतर सांगते. तुमच्यावर दोन पेंडिंग राहिलेत. क्रिकेट मॅच आणि हे. पूजा. व्यवहारज्ञान चांगलं आहे. सनी. हो मग असलंच पाहिजे. तुमची बायको आहे मी. सोबत गुण संगत गुण. बरं ऐका ना, आईंचा फोन आलेला. आपण घरी गेलो की दुसऱ्या दिवशी मंगळागौर ठेवलीये. पूजा. बरं. सनी. पूजाला समजत सनीला काहीच समजलं नाही तरीही बरं बोलते. आपल्या घरात कोण आवडतं तुला? सनी. आजी. पूजा.
सनीचं मन नाराज होतं. पण त्याला आवडतं त्याच्या आधी त्याच्या घरच्यांना ती जवळ करत होती. आजी म्हणजे फ्रेंडसारखे आहेत. पहिल्यापासून क्लोज आहेत. त्यात त्या नवीन गोष्टी शिकत असतात. हां म्हणजे ते इन्स्टाग्रामला रिक्वेस्ट पडली होती ती आजींची होती. सनी: हो मग, मीच शिकवलं फेसबुक, इन्स्टाग्राम ते लवकरच शिकले. पूजा: अजून कोण कोण आणि का बरं? सनी: दोन्ही आई, काका, पप्पा, इरा नंतर बाकी सगळे. पूजा: म्हणजे माझा नंबर शेवट? सनी: हो. पूजा: का? सनी: कारण लग्नानंतर ते माझ्याशी बोलत होते तुम्ही नाही. पूजा अपसेट होते. मी खरंच तेव्हासाठी परत सॉरी बोलतो. सनी: तसं नाही, लग्नानंतर मुलगी सगळ्यात जास्त विश्वास तिच्या नवऱ्यावर ठेवून येते. पण आपल्यात वेगळंच होतं. आपण काहीच बोलत नव्हतो. त्यात तुम्हाला तर मी आवडत नव्हते. मग हे बाकी सगळे होते ज्यांच्यामुळे घरी माझं मन रमायचं पण रूममध्ये आले की तुम्ही असायचात. मग असं वाटायचं की कुठल्या दुसऱ्या परग्रहावर आलीये आणि समोर एलियन बसलाय. दोघांना एकमेकांची भाषा समजत नाही. अनोळखीसारखं एकमेकांकडे बघायचो. पूजा: तुला कोण बोललं तुम्हाला आवडत नाही? सनी: मी तुमचं आणि आईंचं बोलणं ऐकलं होतं. पूजा: पण सनी बोलतच असतो की असेल काहीतरी कारण. तेव्हा तुम्ही टेन्शनमध्ये पण दिसत होतात. पूजा: Thank you मला समजून घेते. वेळ आली की नक्की सगळं सांगेन. सनी: बघा नाहीतर मला वेळेच्या आधी समजेल. उगाच मी चुकीचा निर्णय घ्यायला नको. पूजा: असं काही होणार नाही सनी. पूजा मनातच होप सो. असं काही होऊ नये. मलाही समजून घ्यायचं आहे कोणती गोष्ट आपल्या नात्यात येतेय. वाट बघेन मी. सनीलासुद्धा विचार करत बसतो. अजून थोडे दिवस थांब सगळं सांगेन मग आपल्या दोघात कोणी येणार नाही. वेळेच्या आधी सांगितलं तर तू मला चुकीचं समजशील, माझ्यापासून दूर जाशील आणि मला हे नकोय. मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे. I love you. हळूच बोलून सनी पूजाच्या कपाळावर ओठ टेकवतो तर पूजा झोपून गेलेली असते. सनी बाजूला होऊन तिला उचलून आत आणून बेडवर झोपवतो आणि फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन आल्यावर पूजाकडे बघतो तर त्या ड्रेसमध्ये खरंच हॉट दिसत असते. त्यात तो ड्रेस डीप नेक असतो. माझ्या पेशन्सची वाट बघतेस, खूप कंट्रोल करतोय स्वतःला म्हणतच तिच्या अंगावर ब्लँकेट पूर्ण पांघरून टाकतो आणि तिच्यापासून दूर बेडच्या दूरच्या टोकाला झोपतो. म्हणजे रात्री पूजा बाथरूमसाठी उठते. जाऊन आल्यावर बघते तर सनी तिला पाठ करून बेडच्या दुसऱ्या टोकाला झोपलेला असतो. त्याने ज्या साईडला तोंड केले तिकडे जाऊन छोट्या जागेत त्याच्या हातावर डोकं टेकून जवळ झोपते. सनीला झोपेतच जाणवतं ती जवळ येऊन झोपलीये. तोही गालात हसत तिला कुशीत घेऊन तसाच झोपून जातो. सनीला पहाटेच जाग येते. सनी ब्लँकेट बाजूला करतो तर पूजा झोपलेली असते. ती पूर्ण डोक्यावर ब्लँकेट घेऊन झोपत असायची. उठून गॅलरीत जातो. त्याला कालची रात्र आठवते. थोड्याच वेळात सूर्य उगवणार असतो म्हणून सनी पूजाला तसंच ब्लँकेटमध्ये गुंडाळून उचलून घेऊन गॅलरीत जातो आणि स्वतः सोफ्यावर बसत तिला मांडीवर बसवतो. चेहऱ्यावर गारवा लागत असतो म्हणून तिची चुळबुळ चालू असते. त्याच्या छातीला चेहरा रब करत असते. सनी तिला अजून जवळ घेतो आणि त्याची बियर्ड तिच्या चेहऱ्याला टोचते. आ दाढी टोचतेय. पूजा झोपेतच, चिनू मी तुला आवडतो का? सनी हसतच खाली वाकून अजून तिला त्रास देत, मी झोपेत आहे, नशेत नाही त्यामुळे मला काहीही विचारू नका.
मी काही नाही सांगणार. पूजा ब्लँकेट डोक्यावर घेत सनी परत तिच्या चेहऱ्यावरून ब्लँकेट काढतो. तू आता जरा उठली नाहीस तर मी तुला किस करेन. सनी. पूजा हळूच डोळे उघडून त्याच्याकडे बघते, परत बंद करते आणि नंतर अचानक दचकून खाली पडणार. सनी सावरतो आणि ब्लँकेट खाली घेतो. स्वतः पडशील, मलाही पाडशील. सनी तिला नीट पकडून बसवतो. मग असं कोण झोपेतून उचलून आणतं? आणि तुम्ही एवढ्या सकाळी का उठलाय? पूजा झोपेतच त्याला बिलगते. आपल्याला सनराईज बघायला भेटेल आणि मला आता एक्सरसाइज करायचं आहे म्हणून तुला आणलं. सनी हसतच. पूजा जांभया देत. बघा तुम्ही सनराईज आणि जसं आणलं तसं मला सोडून या. अजून कोणी उठलं पण नाही. हे बघ सनराईज. सनी बोट करून दाखवतो तसं लगेच खाली उतरते आणि बघायला लागते. एवढ्या दाट झाडीतून छोटंसं कोवळी तिरपी येत होती. दोघे थोडा वेळ बघतात. सेल्फी, फोटोज काढून पूजा ऐश्वर्या सोनालीच्या रूममध्ये जाते तर सनी एक्सरसाइज करायला लागतो. इकडे ऐश्वर्या सोनाली रूममध्ये जाऊन फुल आवाजावर गाणी लावतात. ए पूजे माकडे झोपू दे की. सोनाली झोपेतून उठवते की आयुष्यातून? ऐश्वर्या डोळे चोळतच. उठा उठा, तुम्हाला मज्जा सांगायची आहे. पूजा त्यांच्यामध्ये जाऊन बेडवर लोळतच. हनीमून सेलिब्रेट केलं काय? सोनाली जांभया देतच. गप गं, सारखं डोक्यात तेच असतं. पूजा, मग काय होतं सरप्राईज? ऐश्वर्या तिच्या अंगावर हात टाकून झोपत पूजा कसं स्पेशल फील केलं सगळं सांगते. बरं आवरा, मला भूक लागली, आपण खाली जाऊन ब्रेकफास्ट करू. मला त्या सुमेधाला पण बघायचं आहे, असेल ते आता शुद्धीत. पूजा बेडवरून उतरून खाली येते. येतो आम्ही अर्ध्या तासात, तू जा आवर. सोनाली. पूजा तिच्या रूममध्ये येते. सनी अजून एक्सरसाइज करत असतो. शर्टलेस बॉडी, घाम आलेला असतो. पूजा फक्त बघतच असते. सनी एक नजर बघतो आणि झालं? आलीस उठवून सगळं सांगून? मी काय सांगितलं नाही. पूजा, मला माहिती आहे काल जे झालं तू सगळं जाऊन सांगून आलीये. तू एक काम कर ना, लाईव्ह टेलिकास्ट करत जा ना, त्यांना पण लगेच समजेल. सनी हसतच. मी काय सगळं सांगत नाही, जे इम्पॉर्टंट आहे तेच सांगते. जाऊ दे, तुम्हाला काय सांगायचं, मी आंघोळीला जाते. पूजा सनी पुशअप करत असतो. तो काहीच रिस्पॉन्स करत नाही बघून मी आंघोळीला जाते. पूजा मोठ्याने बोलते. मी पण येऊ का सोबत? सनी पुशअप सोडून तसाच खाली बसत हसतच. नाही, काहीही कसं बोलता, तुम्ही ऐकलं नसेल म्हणून मी मोठ्याने बोलले. पूजा बाथरूममध्ये जाते. सनी हसतच एक्सरसाइज करतो. थोड्या वेळाने पूजा सनी खाली येतात. ब्रेकफास्टला बसतात. बाकी सगळे हळूहळू येतात. स्वप्नील येतो आणि बघतो तर आजही हे दोघे शेजारी बसलेले असतात. ब्रेकफास्ट झाल्यावर जवळच एक जुना राजवाडा आणि जवळपास छान निसर्गरम्य वातावरण असतं. सनी मुलांसोबत फिरत असतो तर पूजा ऐश्वर्या सोनालीसोबत. तेवढ्यात पण सानिका जवळपास फिरून सनीकडे येत असते, पण सगळे सिनियर असल्यामुळे तिला चान्स भेटत नव्हता. तर इकडे सुमेधा पूजाशी बोलायचा प्रयत्न करते. सुमेधा, आता ट्रिप एन्जॉय कर आणि मलाही करू दे. जे काय असेल तर ट्रिप नंतर बोलू. पूजा सुमेधासोबत बोलताना अंतर ठेवून होती, पण नॉर्मल बोलत होती जसं की काल काही झालंच नाही. सगळे फिरून एकपर्यंत येतात. लगेच फ्रेश होऊन जेवण करतात. तेव्हा कळतं की इथे गावात जत्रा आहे. मग सगळे मिळून ठरवतात की आज संध्याकाळी जत्रा बघायला जायचं. पावसाचं वातावरण असतं म्हणून जेवण करून सगळेच रूममध्ये जातात.
पूजा आणि सनी येतात. थोडा वेळ बसतात. पूजा आपलं आवर आवर, आपल्याला बाहेर जायचं आहे. सनी ते तर संध्याकाळी जाणार आहे ना? पूजा आता फक्त तू आणि मी जाणार आहे. जा पटकन आवर. सनी फक्त आपण? पण कुठे? पूजा जा आवर ना, जवळ जायचं आहे. सनी ओके जाते. पूजा फ्रेश होऊन कपडे बदलून येते. कशी दिसतेय? पहिल्यांदा असलं काहीतरी घालतंय. पूजा थोडं ऑकवर्ड होत. पूर्ण आवर मग कॉम्प्लिमेंट देतो. बोलून सनी फ्रेश व्हायला जातो. थोड्या वेळाने सनी आवरून बाहेर येतो. पूजाला मॅचिंग केलं का? मॅचिंग केले आपण? पूजा त्याच्याकडे बघत. मी कसा दिसतोय? सनी दर्जा. पूजा म्हणजे? सनीला समजत नाही. खूप छान, एक नंबर. आता मी सांगा? पूजा कॉलेज गर्ल वाटते. स्वीट, क्यूट माझी चिनू म्हणून तिचा गाल ओढत दुसऱ्या गालावर किस करतो. आज ना तू माझी गर्लफ्रेंड वाटतेय. सनी म्हणजे? लग्न झालेली मुलगी तुमची गर्लफ्रेंड? पूजा मस्करी करत. हो, माझी बायको तीच माझी गर्लफ्रेंड. सनी परफ्यूम स्प्रे करत बोलतो. पूजा आरशातून त्याला बघत होती. मी पण वापरू का हा परफ्यूम? म्हणजे? फक्त आजच्यापुरता प्लीज. पूजा डोळे बंद करते. तिला वाटतं सनी नको बोलेल. सनी जाऊन तिला मिठी मारतो. ती डोळे उघडते. सनी बाजूला होतो. तू ना असं लावत जा माझा परफ्यूम. हसतच. तुम्ही किती कंजूस आहात. असं कोणी लावतं परफ्यूम? पूजा बारीक तोंड करून चिनू. चिनू रोमांस शिकवताना फिरायला गेलेलीस का गं? सनी हसतच. रोमांस कोण शिकवतं? पूजा तुला कॉलेजमध्ये शिकवला नाही का गं? सनी माझं डिप्लोमा इंजिनिअरिंग झालंय. आमच्यात असलं काही नसतं. डिप्लोमा कॉलेज आणि शाळेसारखं होतं. आणि काय हो, तुम्ही कॉलेजमध्ये असलं शिकायला जात होतात का? पूजा हो मग. सनी खरं खरं सांगा, तुम्हाला किती गर्लफ्रेंड होत्या? कमीत कमी 10 तरी झालेच असतील. पूजा चिडलेली. ए बाई, मला बघून तुला एवढं कॉन्फिडन्स येतोय कुठून? मला खरंच नव्हती. तू माझे आधीचे फोटो बघ मग तुला कळेल. सनी समजावत. घरी गेले की दाखवा मला. पूजा हो बाई, चल लवकर, पाऊस चालू होण्याआधी निघू. सनी पण चाललोय कुठे आपण? पूजा तू बाहेर गेटजवळ जाऊन थांब, मी आलोच. सनी. पूजा जाऊन थांबते. 5 मिनिटात सनी लगेच सायकल घेऊन तिच्यासमोर येत. हे काय, कुठे चाललोय आणि मला सायकल? पूजा सनीवर बघून देवाकडे मनातच देवा अशी कशी बायको दिली अनरोमॅन्टिक. बाकी सगळं कळेल पण रोमान्समध्ये झिरो देऊन पाठवलंय. शिकवायला गेलं की माझ्यावरच येतं. अहो वर बघून काय बोलताय? मी काय म्हणते मला सायकल का आणली नाही? पूजा चिनू. त्यांच्याकडे एकच सायकल होती आणि आपण आता मंदिरात चाललोय. चल लवकर बस. सनी समजावत. पूजा मागे जाऊन बसते. देवा उचल मला. सनी चिडतच. चिनू पुढे ये. पूजा उतरून पुढे जाते. इथे बस. सनी तिला त्याच्या पुढे बसायला लावतो. इथे असं कसं, काय वाटेल सगळ्यांना? पूजा आपण नवरा बायको आहे, कोण काही बोलेल, इथेच बसायचं. नसेल तर चल माघारी जाऊ. सनी चिडतो. नको नको, देवाचं नाव काढलंय आता माघारी जायचं नसतं, चला जाऊ. पूजा सनीच्या पुढे बसते. दोघे गप्पा मारत निघतात. हळूहळू सायकल चालू असते. पुढे अधूनमधून सेल्फी व्हिडिओ काढत असते. पाऊस पडून गेलेला असतो तरी आभाळ भरलेलं असतं. वातावरणात गारवा असतो. किती अंतर आहे? पूजा 3 किलोमीटर. सनी थोडं चढावर आल्यावर दोघे उतरून सायकल धरून चालायला लागतात. पुढे आल्यावर मी चालवू सायकल? पूजा तुला येते का? सनी येते ना. आम्ही एक्सपर्ट होतो. पूजा सायकलवर बसते. पटकन चालू करून पुढे जाते आणि दिसेनाशी होते. काय वेडी पोरगी आहे, मला सोडून गेली. रस्ता तरी माहिती आहे का?
सनी 2 मिनिटं वाट बघून चालायला लागतो. तेवढ्यात गेली त्या स्पीडमध्ये पूजा माघारी येत असते. सनी हसतो, येऊन त्याच्यासमोर उभी राहते. काय झालं? सनी हसतच. कुत्रं मागे लागलं. पूजा इनोसेंट फेस करत. तसं सनी मोठ्याने हसायला लागतो. बस पुढे. सनी. दोघे परत निघतात. थोड्या वेळात पोहोचतात. खाली सायकल लावून डोंगरावर जायचं. पावसामुळे जागा निसरडी झालेली असते. दोघे एकमेकांचा हात धरून वर जातात. एक खूप जुनं मंदिर असतं. तिथे एक छोटं दुकान असतं. जास्त कोणी येत नसतात म्हणून सगळं शांत असतं. पूजा पूजेचे सामान घेऊन पूजा करते. मंदिर शांत असतं. थोडा वेळ आत बसून बाहेर येतात. त्या दुकानात विचारतात तर कळतं की मागे छोटी बाग आहे. दादा, 2 प्लेट भजी, आम्ही बागेत आहे. पूजा, नाही, कॅन्सल करा, काहीच नको. सनी, दादा एक प्लेट. पूजा बोलतच सनीला ओढत घेऊन जाते. सनी रागात बघतो. ऐका ना, आजच लास्ट, प्लीज. परत नाही काही मागणार. पूजा, तू दरवेळेस असंच बोलतेस. सनी. दोघे बोलतच मागे बागेत जातात. छोटी बाग छान वेगवेगळ्या फुलांनी सजवली होती. बाग डोंगरावर असल्यामुळे नजारा छान दिसत होता. तर पलीकडे धुके दिसत होते. सनी रागात जाऊन बसतो पण पूजा काही बसत नाही. अहो मी कुठे बसू? पूजा, बस माझ्या डोक्यावर. सनी, बसले असते पण चढता येणार नाही तोपर्यंत तुमच्या मांडीवर बसू? खाली थंड लागेल ना? पूजा, नाही, तिकडे जाऊन बस, माझ्याशी बोलू नको. सनी चिडून पूजा हट्टाने त्याचा हात बाजूला करून मांडीवर बसते आणि गळ्यात हात घालते. तुला सांगितलं ना तिकडे बस. असंही तू माझं काही ऐकत नाही. सनी, मी मिडल क्लास फॅमिलीतून आलीये. मला असलं खाल्लं तर काही होत नाही. तुम्ही उगाच विचार करता. आता जर मी सोडलं आणि परत खायला चालू केलं तर त्रास होईल ना? सो मला सवय मांडायची नाही. पूजा शांतपणे, केलं स्वतःचं खरं. काहीही गरज नाही असलं काहीच खायची. आणि लक्षात ठेव, तू मिडल क्लास नाही, तू सनी देशमुखची बायको आहेस. सनी चिडून बोलत होता. हो माहिती, आणि मी माझ्या नवऱ्याच्या मांडीवर बसले. मी नाही उठणार, असंही खाली थंड आहे आणि माझे कपडे पण खराब होतील. पूजा. सनी हसतच मिठी मारतो. म्हणजे माझे कपडे खराब झालेले चालतील. तेवढ्यात घसा खा करत मागे माणूस येतो. पूजा आणि सनी पटकन उठतात. सॉरी ते पूजा. तो काहीच न बोलता प्लेट ठेवून लाजून जात असतो. दादा, अजून 2 प्लेट पार्सल ठेवा, आलोच आम्ही. पूजा सनी बोलायच्या आत, मला नाही, ऐशू सोनूसाठी घेतेय, पण त्यांना आवडतात. इनोसेंट फेस करून. पूजा दोघे थोडा वेळ बसतात, फोटोज काढतात आणि माघारी व्हिलाला येत असताना पाऊस लागतो. सनीला भिजायला आवडतं म्हणून पूजाही भिजते. पूजा ऐश्वर्या आणि सोनालीच्या रूममध्ये जाऊन त्यांना पार्सल देते. कुठे गेलेलीस? ऐश्वर्या, अगं आम्ही मंदिरात गेलो होतो, तिकडे मी खाल्लं, मग तुमची आठवण आली म्हणून मी तुमच्यासाठी यांच्यासोबत भांडून घेऊन आले. पूजा, का? सोनाली, अगं आपण बाहेरचं खातो ना, त्यामुळे रागावलेत. जाऊ दे, तुम्ही खाऊन घ्या, मी जाऊन झोपते. आपल्याला संध्याकाळी जायचं आहे ना? पूजा. पूजा रूममध्ये येते आणि फ्रेश होऊन कपडे बदलून केस ड्रायरने वाळवत बसलेली. तर सनी फ्रेश होऊन शर्टलेस टॉवेलने केस पुसत बाहेर येतो. पूजा आरशातून त्याच्याकडे बघत मनातच वाव कसली बॉडी आहे, थोडं ऑकवर्ड होत. शर्ट घाला ना. का? सनी खट्याळपणे हसतच. पूजा उठून त्याला ड्रायर देते आणि जाऊन झोपते. डोळे बंद करायचा प्रयत्न करत असते पण तिचं सारखंच लक्ष सनीकडे जात असतं. पूजा हळूच ब्लँकेट काढून बघत असते तर सनी आरशातून बघत गालात हसत असतो.
सनी तसाच बेडवर तिच्याजवळ जाऊन पालथा झोपत अंगावर हात टाकतो. त्याचा थंड स्पर्श जाणवतो. तसं तुम्ही टी-शर्ट घालून झोपा ना. पूजा डोळे बंद करूनच. मला असंच झोपायचं आहे. ऐक, मला मिठीत घेऊन झोप ना. सनी नाही. तुम्ही लांब झोपा. पूजा मी तुला रोज मिठीत घेऊन झोपतो, मी काय बोलतो का? आज मला थंडी वाजतेय तर असं करतेस तू? सनी चेहरा पाडून बोलतो. पूजाला कसंतरी वाटतं. नंतर मनातच पण असं कसं ते शर्ट घातले नाही, जाऊ दे म्हणून एक हात पसरते आणि या हातावर डोकं ठेवून झोपा. अजूनही डोळे बंदच असतात. तुझा हात दुखेल ना? सनी मी ठेवते ना तुमच्या हातावर डोकं, काहीच होत नाही, ठेवा हातावर डोकं. पूजा तुला ना माझी काळजीच वाटत नाही. सनी इमोशनल ड्रामा करतो. किती तो ड्रामा, मी माझ्या मम्मीसमोर पण एवढा केला नसेल. बोलून पूजा दोन्ही हात पसरते. सनी हसतच तिला हग करून झोपतो. अलार्मच्या आवाजाने सनी उठतो. बघतो तर पूजा अजून झोपलेलीच असते. धन्यवाद.